मला स्वतःला खूप प्रॉब्लेम्स होते ह्या आयुष्यामध्ये, की असं वाटायचं घरात जे काही चाललंय ते का माझ्या आयुष्यात का घडतंय? तर ते सतत माझ्यावरती संशय घ्यायचे प्रत्येक गोष्टीला. म्हणजे मी कोणाशीही बोलायला लागले की संशय, की कुणाशी बोलतेस, काय बोलतेस, इतकं मेंटल टॉर्चर, मी जगू कशी, अगदी जाऊन जीव द्यावं की काय, इथपर्यंत खूपदा गेलेले आहे की जाऊन जीव द्यायचा, आता संपवायचं सगळं.
ओके.
ते रिलेट होत कुठेतरी होतंय की गेल्या जन्मातलं जे काही केलंय त्याच्यामुळे हे झालंय. माझ्यासारखे असे जे कोण डिप्रेशनमध्ये असतील आता पण, तर त्यांना हे जर असं माझ्यासारखे जे प्रश्न सुटले आणि त्यामुळे खरंच आता मला पुन्हा विचार येणार नाहीत आयुष्यात कधी, जे काय आहे ते छान आयुष्य जगेन.
हॅलो, नमस्कार. तर आज आपण एका पूर्वजन्माची केस स्टडी बघणार आहोत. अनुभव त्यांच्याच तोंडून ऐकणार आहोत. त्यांना काही वर्तमान आयुष्यात काही प्रश्न होते. पहिला प्रश्न असा होता की त्यांचं नवरा बायकोंचं आमचं दोघांचं का पटत नाही, सतत का भांडण होतं. दुसरा प्रश्न असा होता त्यांचा की नवरा माझ्यावर सतत संशय का घेतो, मी कुठेही गेली तर नवरा मला व्हिडिओ कॉल करतो, कोणाबरोबर बोलते आहे, काय करते, कोणाचा मेसेज आला, म्हणजे एवढा संशय वृत्ती होती. त्या त्रासाला कंटाळून त्यांनी सुसाईड सुद्धा अटेम्प्ट केले होते, पण आता त्यांना त्या सर्व प्रश्नाची उत्तरे मिळाली. तिसरा प्रश्न असा होता की त्यांचं त्यांच्या मुलीचं का पटत नाही, माझ्या बाबत माझी मुलगी एवढी का पॉझिटिव्ह आहे, ती एवढी बालिशपणे का वागते आहे, हा त्यांचा तिसरा प्रश्न होता. चौथा प्रश्न असा होता की त्यांना शारीरिक, मानसिक आणि कार्मिक त्रास का आहे, या सर्व प्रश्नाची उत्तरे मिळाली. त्याचबरोबर त्यांना पाचवा प्रश्न असा होता की ब्लड टेस्ट करून अर्थरायटिस कडे ते गेले होते आणि RF नावाची एक टेस्ट असते, त्याच्यामध्ये आपण संधिवात आहे की नाही त्याच्यावरून ते निदान लागतं, पण रिपोर्ट नॉर्मल होते तरी देखील त्यांची हाडं दुखायची, बोन्स दुखायचे आणि आता त्या त्रासापासून ते पूर्णपणे मुक्त झालेले आहेत. बघूयात अनुभव त्यांच्याच तोंडून आपण ऐकणार आहोत. केस स्टडी पूर्वजन्म असा होता की पास्ट लाईफ मध्ये एका ते पूर्वजन्म पुरुष होते, सपोज त्यांचं नाव राम होतं, एक्झाम्पल म्हणून बघूया, वास्तविक नाव त्यांचं हे नाही आहे, काल्पनिक नाव, फक्त हे स्टोरी समजवण्यासाठी मी नाव तुम्हाला सांगतो आहे, वास्तविक नावाशी याचा कुठेही संबंध नाही, स्टोरी मात्र सत्य आहे. पूर्वजन्मात त्यांचं नाव राम होतं सपोज, आणि त्यांची कंपनी होती आणि त्या कंपनीमध्ये एक पार्टनर होता, त्याचं नाव श्याम होतं आणि त्यांची बायको सुद्धा त्या कंपनीत काम करायची. ओके, झालं असं की त्यांना संशय आला, राम यांना संशय आला की माझ्या कंपनीचा पार्टनर म्हणजे श्याम आणि माझ्या बायकोचं काहीतरी अफेअर आहे. या संशयापोटी त्यांनी ती कंपनी जाळून टाकली होती आणि त्यामध्ये श्याम यांचा जळून मृत्यू झालेला होता. ठीक त्याच आयुष्यातील तो श्याम, पूर्वजन्मातील श्याम आज वर्तमान आयुष्यात त्यांचे हसबंड आहेत आणि ती जो व्यक्ती राम होते, पुरुष होते पूर्वजन्मात, ती व्यक्ती आज वर्तमान आयुष्यात ती लेडी आहे. ठीक आहे ना. आणि त्यांना सर्व प्रश्नांचा उलगडा झाला आणि त्या आयुष्यामध्ये त्यांनी सुसाईड सुद्धा केलेलं होतं आणि ते सांगतीलच तुम्हाला पुढे. आणि एका कुठल्या तरी डोंगरावरून त्यांनी उडी मारली आणि त्यावेळेस त्यांचे पूर्ण बोन्स तुटले होते आणि आज या सर्व त्रासापासून त्यांनी मुक्त झालेत. आणि विशेष म्हणजे आश्चर्यचकित करणारी गोष्ट, हसबंडने संशय घेणे सोडले सेशन नंतर हा त्यांना एवढा इफेक्टिव्ह रिझल्ट आलेला आहे. अनुभव ऐकूयात त्यांच्याच तोंडून. Thank you so much. So नमस्कार.
नमस्कार सर. मला स्वतःला खूप प्रॉब्लेम्स होते ह्या आयुष्यामध्ये, की असं वाटायचं घरात जे काही चाललंय ते का माझ्या आयुष्यात का घडतंय, म्हणजे मी काय असं केलंय की नेमकं की त्याच्यामुळे हे प्रॉब्लेम्स होतात, असं मला खूप प्रश्न पडायचे.
ते प्रश्न असे होते की माझे मिस्टर होते ते सतत माझ्याशी खूप भांडण काढायचे आणि म्हणजे सगळं व्यवस्थित होतं, दोघंही वेल एज्युकेटेड आहे, दोघंही म्हणजे इकॉनॉमिकली खूप चांगल्या प्रकारे स्टेबल आहोत, पण तरीही विनाकारण म्हणजे काहीही कारण नसताना आमच्यात भांडणं व्हायची. खूप अगदी इतकी टोकाची की आता आता तुटेलच आमचं, संपेलच सगळं, अशा प्रकारे भांडणं व्हायची.
ओके.
आणि दुसरी गोष्ट म्हणजे ते माझ्या जवळ नसतात, जॉबला दुसरीकडे असतात, तर ते सतत माझ्यावरती संशय घ्यायचे प्रत्येक गोष्टीला. म्हणजे मी कोणाशीही बोलायला लागले की संशय, की कोणाशी बोलतेस, काय बोलतेस, कुठं गेलं तर कुठं गेलीस, आत्ताच्या आत्ता व्हिडिओ कॉल करून दाखव तू कुठे आहेस. इतक्यापर्यंत आमची भांडणं व्हायची. आणि मग ते मी आधी एकदम असं फ्री बर्ड सारखं जगलेलं असल्यामुळे मला हे सगळं खूप टॉर्चर वाटायचं. इतकं मेंटल टॉर्चर मी जगू कशी, अगदी जाऊन जीव द्यावं की काय, इथपर्यंत खूपदा गेलेले आहे की जाऊन जीव द्यायचा, आता संपवायचं सगळं, त्याशिवाय हे संपणार नाही असं मला वाटायचं.
ओके.
तर सगळ्यात मोठा हा प्रश्न होता की का माझ्या आयुष्यात हे असं घडतंय.
ओके.
म्हणजे मी एकदम छान शिकलेली आहे, दिसायला छान आहे आणि वेगळे वेगळे खूप गुण आहेत माझ्यामध्ये, एक्स्ट्रा अदर ऍक्टिव्हिटीज मी करते आणि एवढं असून सुद्धा माझा नवरा माझ्यावरती का संशय घेतो आणि किंवा का भांडतो, काय नेमकं आमच्यामध्ये आहे रिलेशन, असं मला वाटायचं.
ओके.
हा मोठा प्रश्न होता.
ओके.
आणि दुसरा प्रश्न एक असा होता की माझी मुलगी सुद्धा आता ती मोठी आहे, 21 वर्षाची आहे, पण ती सुद्धा माझ्याशी सतत म्हणजे इतकी बालिशपणा की तिला मीच पाहिजे, जर मी नसेल ना तर ती काहीच करणार नाही, किंवा जर मी तिला ओरडून सांगितलं चल जा तू घरातून बाहेर, नको राहूस माझ्यासोबत, तर ती खूप अग्रेसिव्ह होऊन प्रचंड मला तिचाही त्रास व्हायचा. म्हणजे कुठलीही गोष्ट ऐकणार नाही, फक्त मी शाळेचं सोडून देणार, कॉलेजचं सोडून देणार, फक्त मीच पाहिजे, मीच पाहिजे असं.
ओके.
म्हणजे कुठलंही काम करणार नाही किंवा इव्हन एज्युकेशन सुद्धा घेत नव्हती ती व्यवस्थित, फक्त मी.
ओके.
मग मला असं वाटायचं की ही काय नेमकं एवढं बालिशपणा कसं, लहान मुलाचं 4-5 वर्षाचं जसं बालिशपण आहे तसं ह्याच्यात काय एवढं माझ्यासाठी का पॉझिटिव्ह आहे मुलगी, असं मला वाटायचे.
ओके.
हे दोन प्रश्न महत्वाचे होते माझ्या आयुष्यातले. पण सर वर्कशॉप घेतलं आणि एकतर पहिले 8 दिवस ते योगनिद्रामुळे माझं माइंड बॉडी इतकं रिलॅक्स झालं की आयुष्यभर मी कधी झोप घेतली नव्हती. मला 4 ते 4 तासाचीच झोप मिळायची, पण तुमच्या वर्कशॉपमुळे इतकं कूल आणि काम झाली माझी माइंड बॉडी की छान झोप पण लागायची 8-10 तासाची आणि दिवसभर खूप फ्रेश असं एकदम.
येस.
डोकेदुखी प्रचंड होती माझी आणि म्हणजे खूप असं बॉडी पेन वगैरे व्हायचं, पण त्या योगनिद्रेमुळे 8 दिवस मी खूप छान रिलॅक्स झाले एकदम. आणि त्याच्यानंतर जे आपलं सेशन चालू झालं त्याच्यामध्ये सर मला दिसलं की पूर्वजन्माबद्दल मला दिसलं, जसं तुम्ही त्या वर्कशॉपमध्ये आम्हाला नेलं, तर त्याच्यामध्ये असं दिसलं की माझं लग्न झालेलं आहे, मी पुरुष होते, लग्न झालेलं आहे, माझी बायको एक सुंदर होती.
ओके.
त्याच्यामध्ये जो माझा मुलगा होता 5 वर्षाचा, तो माझी ही आत्ताची मुलगी आहे, म्हणजे तीच माझ्या पोटाला जन्माला आली.
ओके.
आणि दुसरी गोष्ट म्हणजे माझी खूप कमी वयात मला असं जास्त
ओके.
हे होतं म्हणजे प्रसिद्धी चांगली मिळालेली होती, सक्सेसफुल लाईफ जगत होते तेव्हा, मोठी कंपनी स्वतःची होती, 27-28, 26-27च्या दरम्यानचं वय होतं ते.
हम्म.
पण इतक्या कमी वयात मी खूप मोठं प्रसिद्धी कमवली होती, अगदी छान सेटल लाईफ होतं.
हम्म.
पण त्याच्यामध्ये माझी कंपनी मी स्वतः जाळली होती आणि त्याच्यामध्ये मी असं बायकोवर संशय घेतला होता की माझ्या बायकोचं आणि माझा जो पार्टनर होता माझ्या कंपनीमधला, त्या दोघांचं काहीतरी अफेअर होतं आणि त्याच्या संशयावरून मी कंपनी जाळून टाकली होती आणि त्या कंपनीमध्ये तो पार्टनर होता आणि तो जो पार्टनर होता त्या आयुष्यातला ज्याला मी जाळून मारलं, तो पार्टनर माझ्या ह्या आयुष्यातला नवरा आहे आणि ती दुश्मनी तो इथे काढतोय.
ओके. हम्म. म्हणजे वर वर हम्म. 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 Yes yes yes. Yes yes yes.
हा खुलासा झाला की का ह्या आयुष्यात का, ह्याचं उत्तर मिळालं.
मिळतंय. हम्म. हम्म. ओके.
आणि ह्या वर्कशॉपमुळे म्हणजे प्रचंड मनावरचा जो ताण होता तो कमी झाला. त्याचं कारण असं की म्हणजे बघितल्यानंतर आता मला रिअलाइज होतंय की मी आता म्हणजे केवढं मोठं काय करून ठेवलं होतं काय आणि त्याची ही शिक्षा मिळते.
हम्म.
पण आता जर भांडण चालू झालं किंवा आता जर संशय घ्यायला नवऱ्याने चालू केलं तर मी पूर्णपणे शांत राहीन, म्हणजे उलट उत्तर देणार नाही किंवा भांडणार नाही.
हम्म.
त्यामुळे दोघांच्यातलं भांडण मिटेल आणि जे काही Problems होते ते सुटायला मदत होईल.
Yes yes.
त्याच्यामुळे वर्कशॉपचा खूप प्रचंड मला फायदा झाला, खूप फायदा झाला.
Yes yes. Okay.
मी सुसायडल पर्यंत गेले होते, आत्महत्येचे विचार सतत येत होते.
Yes.
त्या जन्मात सुद्धा मी आत्महत्या केली होती, कारण ते पश्चाताप वाटला तेव्हा मला की मी हे खूप मोठं चुकीचं केलंय, म्हणजे कंपनीमध्ये पार्टनरला जाळलं.
हम्म. हम्म. हम्म.
त्याच्यानंतर त्याचा मला इतका मनस्ताप होत होता की डिप्रेशनमध्ये जाऊन मी सुसाईड केलं होतं त्या जन्मात.
हम्म.
आणि त्याचाही इफेक्ट माझ्या ह्या जन्मावरती झाला होता की सतत मला डिप्रेशन यायचं की का असं घडतंय, का असं घडतंय, आणि सुसायडल असं मनामध्ये विचार यायचे आणि मी अटेम्प्ट पण केलं होतं.
हम्म. ओके.
तर ते रिलेट कुठेतरी होतंय की गेल्या जन्मातलं जे काही केलंय त्याच्यामुळे हे झालंय. तर माझ्यासारखे असे जे कोण डिप्रेशनमध्ये असतील आता पण, तर त्यांना हे जर असं माझ्यासारखे जे प्रश्न सुटले आणि त्यामुळे खरंच आता मला पुन्हा विचार येणार नाहीत आयुष्यात कधी, जे काय आहे ते छान आयुष्य जगेन आणि तुमच्यामुळे हे पॉसिबल झालं.
हम्म. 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 हम्म.
खरोखर खूप मोठे मोठे प्रश्न सुटले माझ्या आयुष्यातले. Thank you sir, thank you. वर्कशॉपचा खूप फायदा झाला आणि असंच माझ्यासारखं सर्वांनी पण असं हे वर्कशॉप अटेंड केले तर त्यांच्या आयुष्यातले पण प्रॉब्लेम सुटायला मदत होतील आणि आयुष्य सुखकर होईल, जगण्यासाठी चांगलं म्हणजे चांगला रस्ता दिसेल नक्कीच. Thank you sir, खूप महत्वाचं काम करताय तुम्ही आमच्यासाठी, मोठा दिवा आहात.
Thank you so much. तुमचं आणि त्या मुलीचं काय रिलेशन होतं जेणेकरून त्याच वर्तमान आयुष्यात बालिशपणे वागते आहे, त्याचं काय उत्तर मिळालं तुम्हाला?
मला असं वाटलं की तिचा आणि तिच्याशी मी खूप कनेक्टेड होते त्या जन्मामध्ये, खूप म्हणजे इतकं प्रेम करत होते की मी जेवढा काळ त्या दुनियेत होते तेव्हा मी तिला कंटिन्यू माझ्या सोबतच ठेवलं होतं.
हम्म.
आणि ती पण मला असं वाटतं की तिला ते प्रेम अधुरं राहिलं, कारण मी तेव्हा सुसाईड केलं तेव्हा पण ती 5 वर्षाचीच होती, तर तिला ते अर्धवट आयुष्य झालं होतं, त्यामुळे कदाचित तिने पुन्हा जन्म घेतलाय माझ्या पोटी आणि मी हवी आहे तिला, कारण त्या जन्मात मी मिळाले नव्हते, त्यामुळे तिला सतत मी पाहिजे असते सतत.
हम्म. Yes yes. Yes
आणि आता ते खरंच कळतंय. आता मला त्याच्यातून तिला पण बाहेर काढायला मदत होईल आणि आमचं तिघांचंही आयुष्य छान होईल तुमच्यामुळे सर.
मिळाली सर्व प्रश्नाची उत्तरे? झालंय, मनाचा भार हलका झालाय?
हो, हो, हो. हो, हो सर, नक्कीच.
आता याच्यानंतर कधी तुम्हाला सुसायडल थॉट कधीच त्रास देतील नाही.
नाही, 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 नाही. उलट मी आता जे काय घडतंय ते पॉझिटिव्हली घेणार की हा बाबा ह्यात माझी चुकी होती म्हणून हे घडलंय. त्यामुळे आत्ताचं आयुष्य इथून पुढे खरोखर आनंदी होईल, एकदम छान होईल.
येस.
चांगलं.
असंच पुढील आयुष्यासाठी तुम्हाला खूप खूप शुभेच्छा. Okay.
Thank you sir, thank you so much.
आता तुम्हाला लक्षात आलेलंच आहे की माझ्या चुकीमुळे ते माझ्यावर संशय घेतात, तर ठीक आहे, ज्यावेळेस ते संशय घेतील बस मनावर त्रास करून घेऊ नका, ठीक आहे, घेतात हरकत नाही. पण ज्या अर्थी तुम्ही मनातनं त्या गोष्टी रिलीज होतील ना, की कर्माचं रिॲक्शन येते तुम्हाला लक्षात येईल, त्या अर्थी एक वेळेस असा दिवस येईल तुमच्या आयुष्यामध्ये तुम्हाला काहीच फरक पडणार नाही आणि ते ऑटोमॅटिकली संशय घेणं सोडतील.
Yes, yes.
असा दिवस येईल, कधी येईल?
सर बरोबर आहे. तुम्ही जे वर्कशॉप झालं ना, ह्या 4 दिवसात मला बिलकुल त्रास झाला नाही त्या गोष्टीचा, की जेव्हा मिस्टरांनी म्हणजे भांडण काढायचा प्रयत्न केला किंवा संशय घ्यायचा प्रयत्न केला तेव्हा मला ह्या 4 दिवसात झाला नाही तसा त्रास.
ओके ओके, म्हणजे रिझल्ट पण यायला सुरुवात झाली आहे की.
हां, हां.
<laughs> येस.
विदिन 4 डेज, फक्त 4 दिवसात.
किती छान, किती छान. ओके, आणखीन काय असं
आणि खरंच हॅपी आहे मी. Thank you so much. वर्कशॉपचा इतका छान रिझल्ट, 4 दिवसात चांगला रिझल्ट मिळाला. Thank you.
खूप छान, खूप छान. आणखीन आता तुमच्या आयुष्यात आणखीन परिवर्तन व्हायला सुरुवात होईल काही दिवसात. मला असं वाटतं तुम्ही जेवढं त्यात असिमिलेट कराल, आत्मसात कराल, तेवढं त्यांची म्हणजे ते संशय वृत्ती हळूहळू निघेल.
हां.
असं नाही की आता ते सुरुवात झालेली आहे, काही दिवसामध्ये विदिन 30 डेज किंवा 60 डेज मध्ये तो कम्प्लिटली तुम्ही त्याच्यातून मुक्त झालेला असाल असं मला तरी वाटतंय. पण डिपेंड करतं ते तुमच्यावर, तुम्ही कितपत ऍक्सेप्ट करता, तुम्ही तुमची चूक कितपत ऍक्सेप्ट केलेली आहे त्याच्यावरती ते डिपेंड करतं.
हां. हां, हां.
ठीक आहे ना. आणि आता या 4 दिवसामध्येच तुम्हाला तुम्ही स्वतःहूनच बोलते की मला तो फरक जाणवायला लागलाय.
Yes, yes. मी एकही दिवस म्हणजे ड्युटी ते घर ह्याच्या व्यतिरिक्त मी बाहेर जाऊच शकत नव्हते. पण काल मी गेले होते आणि म्हणजे विशेष म्हणजे त्यांनी अजिबात मला फोन पण केला नाही आणि कुठल्याही प्रकारचं मेंटल टॉर्चर सुद्धा केलं नाही, कधी काही बोलले सुद्धा नाही. हा ठीक आहे, गेलीस ना, छान एन्जॉय करून ये, हे वाक्य होतं.
Yes.
अक्षरशः मला आश्चर्य वाटलं, मला अक्षरशः आश्चर्य वाटलं की कसं काय पॉसिबल आहे, इतका माणूस बदलू तरी कसं शकतो.
Okay. Nice, nice.
4 दिवसातला हा रिझल्ट आहे, 4 पण नाही 3 दिवसात, कालची घटना आहे ही, 3 दिवसात हा फरक.
Yes yes yes. म्हणजे त्यांनी संशय ज्या अर्थी तुम्ही प्रत्येक वेळेस तुम्ही बाहेर गेले की तुमच्यावरती संशय घ्यायचे, आज तो संशय वृत्ती कमी झाली, राईट?
हां, हां. संशय घेतलाच नाही, उलट असं बोलले की जा छान एन्जॉय कर असं बोलले.
ओके. Yes yes.
हे अनएक्सपेक्टेड आहे माझ्यासाठी. माझ्या इतक्या दिवसांच्या आयुष्यातलं हे पहिलं म्हणजे पहिलं हे आहे की मी खूप आश्चर्यचकित झाले. कसं काय पॉसिबल आहे? माझ्या घरातले पण सगळे आश्चर्यचकित झाले. असं कसं काय, एकही फोन आला नाही. मैत्रिणी सुद्धा चाट पडल्या की तुझ्या मिस्टरांचा एकही फोन आला नाही, व्हिडिओ कॉल आज असं. म्हणजे खूप छान वाटलं. Thank you sir, thank you so much. माझ्या आयुष्यातला खूप मोठा प्रॉब्लेम होता की ज्याच्यामुळे मी जीव द्यायला निघालेले, पण हे सगळं 3 दिवसात रिझल्ट मिळाले. खूप छान, thank you वर्कशॉपमुळे. आणि तुम्ही तुमचा दुवा आहे हा आमच्यासाठी, देवदूत बनले. Thank you.
आपणही इतरांच्या आयुष्यात देवदूत बना, जे अशा प्रॉब्लेम मध्ये असलेल्या लोकांना नक्कीच कळवा.
हो, हो.
एवढंच.
नक्की, नक्की. मी ह्या 3 दिवसामध्ये खूप मैत्रिणींना सांगितलं माझ्या, की माझ्यासारख्या ज्या अडचणीत आहेत त्यांना मी नक्की.
प्रत्येक तुम्हाला ऑलरेडी 3 दिवसाच्या म्हणजे 3 तास वर्कशॉप मध्ये मी हेच सांगितले की कुठल्या कुठल्या प्रॉब्लेम आपण सॉर्ट आउट करू शकतो. तो ऑलमोस्ट प्रॉब्लेम आपण सॉर्ट आउट करू शकतो, जे की मनाच्या रिलेटेड आहेत, कर्माच्या रिलेटेड आहेत, त्रासाच्या रिलेटेड आहेत, शारीरिक त्रासाच्या रिलेटेड आहेत, इव्हन कुठलाही. सो आपण ते ऑलमोस्ट सॉर्ट आउट करू शकतो.
हे तिन्ही प्रॉब्लेम होते. मेंटल पण प्रॉब्लेम होता माझा मानसिक, की मी सारखी डिप्रेशनमध्ये जात होते, ते बंद झाले आणि जे मिस्टरांचं जे टॉर्चर होतं ते बंद झाले. आणि तिसरी एक गोष्ट, महत्वाची गोष्ट सुटून गेली, की मला बॉडी पेन खूप व्हायचं आणि बोन्स माझे खूप दुखायचे, हाडं दुखायची.
हम्म हम्म हम्म.
असं की जसं मी पडली आहे वगैरे असं खूप दुखायचं. म्हणजे मेडिसिन पण खूप घेतलं होतं, पण ते असंच विनाकारण दुखायचे आणि विनाकारणच थांबायचं.
हम्म
काही मेडिसिन न घेता पण थांबायचे. तर मला कळायचं नाही की नेमकं का दुखतंय, काय प्रॉब्लेम आहे. आर्थरायटिससाठी मी ब्लड इन्व्हेस्टिगेशन पण केलेलं, पण आर्थरायटिस नाही म्हणून सांगितलेलं.
हम्म हम्म.
मग मला प्रश्न पडायचा की का
म्हणजे म्हणजे काय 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 बोलले ते डॉक्टर?
बोलले होते की RA positive म्हणजे आर्थरायटिस जर पॉझिटिव्ह असेल तर ते सगळं दुखतं. पण तुमचं RA positive नाहीये, निगेटिव्ह आहे.
ओके. म्हणजे म्हणजे सर्व रिपोर्ट नॉर्मल आहे तरी देखील तुम्हाला त्रास होतो का?
नॉर्मल रिपोर्ट नॉर्मल होते तरी माझी हाडं दुखायची. म्हणजे असं कोपरा जो आहे, हाताचा कोपरा असेल किंवा गुडघा, कधी-कधी शोल्डर दुखायला लागायचं.
Yes yes. हम्म हम्म.
आणखीन एक इतकं म्हणजे माकड हाडाला तर मला एवढं दुखत होतं खूप, की मेडिसिन घेऊन व्यायाम सुद्धा करून झालं, सगळं झालं, पण ते दुखायचं थांबलं नव्हतं.
आता वर्कशॉप नंतर ते बंद झालं असेल.
हां, वर्कशॉपमध्ये सांगते, की वर्कशॉपमध्ये मी बघितलं, मी जेव्हा सुसाईड केलेलं, तेव्हा खूप उंच कड्यावरून मी कोसळले होते दगडांवरती आणि जिथे-जिथे दगडांवरती पडल्यामुळे ते लागलं होतं ना, तर ते मला सगळं आता पेन करत होतं ह्या आयुष्यात.
हम्म हम्म हम्म. हम्म हम्म. Yes yes.
पण वर्कशॉप नंतर ते दुखायचं थांबले.
हम्म हम्म.
मला इतकं पेन होत होतं, की मी एका ठिकाणी बसू शकत नव्हते. म्हणजे मांडी घालून जे आपण बसतो ना, तसं बसलं की मला ते दुखायला चालू व्हायचं.
Yes yes.
पण वर्कशॉप सगळं रिलीव्ह झालंय सर.
हम्म हम्म हम्म. Yes yes yes.
<unintelligible>
आपण जो मृत्यूच्या क्षणी, जो आपला शेवटच्या क्षणी जो भाव असतो ना, तो भाव सुद्धा कॅरी ऑन करतो, त्रास देखील कॅरी ऑन करतो. मनषष्ठी आणि इंद्रिय आणि प्रकृती स्थान कर्षती. मन आणि इंद्रिये ज्याच्याद्वारे तुम्ही विषयांचा उपभोग घेतला, इव्हन कुठलाही उपभोग घेतला तुम्ही, तो त्रास सहन केला त्या इंद्रियांद्वारे, सो ते पण आपण पुढील आयुष्यासाठी नंतर कॅरी ऑन करतो.
हो, हो.
म्हणून तो त्रास आपल्याला या आयुष्यामध्ये पण होत असतो.
हो, हो, हो. बरोबर.
आणि आता तो रिलीज झालेला आहे पूर्णपणे. आपण ते पास्ट लाईफ बघून आता तो रिलीज झाला ना, आता तो त्रास नाही होणार तुम्हाला पुढे.
येस.
म्हणजे तुम्हाला तो पण शारीरिक प्रॉब्लेम सुद्धा सॉर्ट आउट झाले 3 दिवसामध्ये.
बरोबर. हां, शारीरिक प्रॉब्लेम सुद्धा मला खरंच आश्चर्य वाटलं, की मी म्हणजे मी बाईक सुद्धा चालवून आले ना, की मला प्रचंड वेदना व्हायच्या, की गाडी चालवून आले की मला कंपल्सरी रेस्टच घ्यावी लागायची.
हम्म.
इतकं पेन होतं ते अनटॉलरेबल.
ओके.
पण आता मला ह्या 3 दिवसात, 4 दिवसात काही पेन नाहीये. काही वेदना नाहीये.
हम्म. ओके.
एकही मेडिसिन घेतलेलं नाहीये पेनसाठी.
खूप छान, खूप छान.
धन्यवाद.
सगळ्या प्रकारचे प्रॉब्लेम्स सुटलेत.
म्हणजे
धन्यवाद सर.
खूप छान, खूप छान. तर पुढील आयुष्यासाठी खूप खूप शुभेच्छा. काही आता तुम्हाला ऑलरेडी प्रॉब्लेम तुमचे ऑलमोस्ट संपलेलेच आहे. जो तुमचा मुख्य प्रॉब्लेम होता तो पण संपलेला आहे. काही दिवसात हे वृत्ती पण त्यांची चेंज होईल. आता ऍक्सेप्ट करा, तुम्ही स्वतःहून प्रेम करा. जरी ते करत नसतील ना तरी तुम्ही स्वतःहून त्यांच्यावरती प्रेम करा. आणि मी खात्री देतो काही दिवसात 100% तुम्ही स्वतःहून मला मेसेज करून सांगाल की सर आता पहिल्यापेक्षा जे माझे हसबंड होते ना आता ज्याच्यामध्ये प्रचंड फरक आलेला आहे, प्रचंड.
हो, हो.
तुम्ही स्वतःहून मला मेसेज करून सांगा.
हो.
आता 4 दिवसामध्ये एवढा फरक आहे तर विचार करा की 7 दिवसामध्ये किती फरक येईल.
हो, हो सर. नक्की, नक्की. आणि <laughs> मी इतका आनंद झाला की मी तो हेच करू शकत नाही, एक्सप्रेस करू शकत नाही.
ओके.
एवढे बदल मला दिसून आले सर 4 दिवसात. Thank you so much.
हरकत नाही. ठीक आहे, भेटूयात लवकर. काही असलं तर नक्कीच कळवा, इतरांना पण कळवा. इतरांच्या आयुष्यात देवदूत बना आणि त्यांच्या आयुष्यात कसे प्रॉब्लेम सॉर्ट आउट होतील याच्याकडे लक्ष द्या.
हो सर, नक्की.
ठीक आहे, चला भेटूयात लवकर.
हो सर, चालेल. नक्की.
Thank you so much.
Thank you. धन्यवाद.